तर फडणवीस हे शूरपण भूमिकेत शिरून महाराष्ट्राची दिशा भूल करतायत नाशिक मधील शिवसेनेचं अधिवेशन हे शूरपण नाक कापण्यासाठीच आहे दोन हजार चोवीस निवडणुकीत शूरपण नाक कापणारच असं म्हणत रावतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय तर फडणवीस यांनी जाळलेली लंका कशी वाचवता येईल यावर नाशिकच्या शिबिरात मंथन करावं असा टोला नितेश राणेंनी लगावलाय आज जे तुमच्याबरोबर आहेत शेळ्या त्या तिथे नव्हत्या शेळ्या मेंढ्या वाघच होते शिवसेनेचे आणि म्हणून आज अयोध्येत राम मंदिर उभा आहे पण देवेंद्र फडणवीस हे सुरपणे त्या भूमिकेत शिरलेले आहेत ते अनेक मायावीरूप घेत आहेत आणि महाराष्ट्राला गुमराह करत पण शेवटी नाशिकला शिवसेनेचं महाशिबिर आणि अधिवेशन होत आहे ते यासाठीच होत आहे की आम्हाला या श्रुपणिकेच नाकच कापायचं आहे दोन हजार चोवीस साली नाक कापण्याचं लांब आमच्या प्रभू राम प्र, पवनपुत्र हनुमानाच्या रूपांमध्ये आलेल्या आमच्या देवेंद्र फडणवीसजीनी ह्यांची जी लंका जाणली आहे ना त्या कशी लंका आता वाचवता येईल पुढे जाऊन ह्याबद्दल विचारमंथन तुमच्या त्या अधिवेशनामध्ये करा